प्रभू yeshu ख्रिस्ताच्या पवित्र नावामध्ये मी पास्टर राजू ठाकूर पुणे महाराष्ट्र या ठिकाणातून आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आभार मानतो की तुम्ही जीसस इंडिया टीव्ही या चॅनलवरती जिवंत देवाचं वचन सातत्याने ऐकत आहात. विश्वास ठेवतो की निश्चित या वचनाद्वारे परमेश्वर येशूच्या नावात पवित्र आत्म्याच्या उपस्थितीत तुमची भेट घेत आहे. मी परमेश्वराला धन्यवाद देतो की त्यांनी ही सुसंधी मला दिली की त्याच्या वचनातून तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा एक मार्ग बनवला, म्हणून मनापासून मी त्याची स्तुती करतो, त्याला आदर, महिमा, सन्मान आणि गौरव देतो. त्याचप्रमाणे मी जीसस इंडिया टीव्ही चॅनलचं देखील आभारी आहे की या माध्यमातून देवाचं गौरव केलं जात आहे आणि अनेकांपर्यंत देवाचं जिवंत वचन पोहोचवलं जात आहे. प्रियांनो, या आपण देवाच्या वचनाकडे वळण्या अगोदर आपण प्रार्थनापूर्वक आजच्या वचनाला सुरुवात करूया. प्रेमळ पित्या, प्रभू येशूच्या पवित्र नावात आम्ही तुझे आभार मानतो, तुला धन्यवाद देतो, तुझं गौरव करतो. खरोखर तू चांगला आहे, तुझी दया सनातन आहे, तू काल आज युगानुयुग सारखा आहे, यावर आम्ही ठामपणे विश्वास ठेवतो. आणि विशेषतः पिता परमेश्वरा, आजच्या वचनाद्वारे जे भाऊ बहीण आजचं वचन ऐकतील त्यांच्या जीवनामध्ये आज नव्यानं तू कार्य कर, कारण आम्ही विश्वास ठेवतो स्तोत्र एकशे सात वीस प्रमाणे तू जो देव आपले वचन पाठवून त्यास बरे करीतो आणि नाशापासून, त्या नाशाच्या खड्ड्यातून त्यांना बाहेर काढतो. आज ते वचन पाठव, नुसतं आरोग्यच नाही तर त्या वचनाद्वारे आमच्या जीवनामधले बंधनं सोडून आम्हाला नव्यानं तू सुटका दे. आजचं वचन ऐकणं आणि प्रचार करणं या दोन्ही गोष्टी तुझ्या गौरवासाठी होऊ दे. मान, महिमा, आदर, गौरव, सन्मान सर्व काही प्रभू येशूच्या पवित्र नावात एल शदाय पित्या मी तुला देतो. धन्यवाद देतो, तुझी स्तुती करतो. मार्क अकरा चोवीस या वचनाची सहमत होतो, जे मागितलंय त्याप्रमाणे तू दिलेलंच आहे. धन्य तारक प्रभू yeshu khrist याच्या गौरवी नावात मागतो, म्हणून तो ऐक पित्या. आमेन, आमेन. सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आज ज्या वचनाकडे आपण वळणार आहोत ते वचन म्हणजे रोमकरास पत्र याचा चौथा अध्याय आणि वचन पंचवीस. bible सांगतं, तो प्रभू येशू तुमच्या आमच्या अपराधामुळे मरावयास धरून देण्यात आला व आपण नीतिमान ठरावे म्हणून तो उठला आहे.
आणि हा अध्याय इथं संपल्याबरोबर पाचव्या अध्यायाची सुरुवात पण सुंदर होते. पाचवा अध्याय वचन एक सांगतं, म्हणून आपण विश्वासाने नीतिमान ठरवले आहोत, म्हणून आपणाला आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे देवाबरोबर शांती आहे. आमेन. ही दोन वचनं वाचल्यानंतर आपल्याला कळून येईल की आज आपण कोणत्या गोष्टीवरती मनन करणार आहोत, कोणता विषय आपला आजच्या संदेशाचा आहे. तर तो विषय आहे नीतिमान जीवन. आणि हे नीतिमान जीवन किती महत्वाचं आहे आमच्यासाठी. नीतिमान जीवनाविषयी आम्ही का विचार करावा, नीतिमान जीवनामध्ये आम्ही का चालावं, या सगळ्या गोष्टी सार्वकालिक जीवनाशी निगडीत आहे. त्यासाठी प्रियांनो, bible सांगतं, निश्चित प्रभू yeshu khrist तुमच्या आमच्या अपराधासाठी मरावयास धरून देण्यात आला, तो आमच्या पापांसाठी वधस्तंभावर बलिदान झाला, परंतु आपण नीतिमान ठरावे म्हणून तो उठला आहे. हे वचन वाचल्यानंतर एक थोडंसं विरोधाभास असणारं दुसरं वचन आपण वाचणार आहोत आणि ते वचन याच रोमकरांस पत्र याचा तिसरा अध्याय वचन दहा मध्ये आम्हाला पाहायला मिळतं. bible सांगतं, शास्त्रात असे लिहिले आहे की नीतिमान कोणी नाही, एक देखील नाही. या वचनाचा आधार घेऊन बरेचसे लोक आपल्या जीवनामध्ये ज्या चुका घडतात, प्रभूमध्ये चालत असताना काही गोष्टी वारंवार चुकतात, त्यावेळेला काही लोक या वचनाचा मुखवटा वापरतात आणि या वचनाचा आधार घेऊन म्हणतात नीतिमान कोणी नाही, एक देखील नाही. पण या वचनाबरोबर जर आम्ही रोम चार पंचवीस या वचनाशी तुलना केली तर इथं स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही नीतिमान ठरावे म्हणून तो पुनरुत्थित झाला आहे. हा पुनरुत्थानाचा संदेश नाहीये. हा विषय मी अनेक पार्टमध्ये, अनेक भागांमध्ये पुढं आपल्या समोर घेऊन येणार आहे, यासाठी की नीतिमान जीवन आम्हासाठी खूप महत्वाचं आहे. येशू निश्चित आमच्या अपराधांसाठी ठेचला गेला, मारण्यात आला, रक्तबंबाळ झाला, त्याने आपलं बलिदान दिलं, परंतु तो उठला यासाठी की आम्ही नीतिमान ठरावे. नीतिमान आम्ही ठरतो येशूच्या बलिदानावर, येशूच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवून आमचं तारण होतं. आम्ही प्रभूला आपलं जीवन देतो, आम्ही नीतिमान ठरण्याच्या योग्यतेमध्ये येतो, पण तिथून पुढेही आम्ही वाटचाल केली पाहिजे. पण थोड्या वेळापूर्वी जे रोम तीन दहा मी वाचलं, ज्यामध्ये bible सांगतं नीतिमान कोणी नाही, एक देखील नाही, तर मग वास्तविक या वचनाचा संदर्भ काय आहे? शास्त्रात म्हणजे नियमशास्त्रानुसार नीतिमान कोणी नाहीये.
नियमशास्त्राचं पालन काटेकोरपणे कोणीच करू शकत नाहीये. त्यासाठी संत पौलाने रोमकराच्या मंडळीसाठी खूप सुंदर गोष्ट सांगितलेली आहे. त्याचं उत्तम उदाहरण आम्हाला पाहायला मिळतं. याच रोमकर पत्राचा तिसरा अध्याय वचन वीस असं सांगतं, म्हणून नियमशास्त्रातील कर्मांनी कोणीही मनुष्य देवासमोर नीतिमान ठरणार नाही, कारण नियमशास्त्राच्या द्वारे पापाची जाणीव होते. नियमशास्त्राद्वारे कुणी नीतिमान नाही, मग आम्ही नीतिमान कसं ठरू? जर एखाद्या व्यक्तीला शिक्षक व्हायचं असेल तर त्याला कमीत कमी डी एड करावं लागतं. डॉक्टर बनायचं असेल तर त्याला एम बी बी एस करावं लागतं. इंजिनियर व्हायचं त्याला इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ती डिग्री संपादन करावी लागते. तसंच नीतिमान होण्यासाठी नीतिमत्वाची गरज असते. आणि ते नीतिमत्व काय आहे तर याच रोमकरांस पत्र पाचवा अध्याय वचन एकवीस पासून पुढे जर मी पाहिलं तर खूप सुंदर गोष्ट आम्हाला पाहायला मिळते. ती म्हणजे आता तर नियमशास्त्र व्यतिरिक्त असे जे देवाचे नीतिमत्व ते प्रगट झाले आहे. या दिवसामध्ये नाताळाचा आनंद सगळेजण करत आहे, पण या नाताळाच्या आनंदामध्ये yeshu khrist निश्चित जन्माला आला, पण येशू ख्रिस्ताविषयी असंही सांगण्यात येतं की तो प्रगट झाला. काय घेऊन प्रगट झाला? तर तो नियमशास्त्राव्यतिरिक्त असे जे देवाचे नीतिमत्व ते प्रगट झाले आहे त्याला नियमशास्त्राची व संदेष्ट्याची साक्ष आहे. आणि हे नीतिमत्व, हे देवाचे नीतिमत्व तर येशू ख्रिस्तावरील विश्वासाच्या द्वारे विश्वास ठेवणाऱ्या सर्वांसाठी आहे, त्यात भेदभाव नाही. सर्वांसाठी आहे हे नीतिमत्व. ख्रिस्त म्हटलेलं नीतिमत्व जे दोन हजार तेवीस वर्षापूर्वी आमच्यासाठी या जगामध्ये प्रगट झालं, जे पित्याच्या उराशी टेकलेलं होतं, जे पित्याच्या जवळ होतं, जे पित्याला प्रिय होतं, देवाने जगावर एवढी मोठी प्रीती केली की त्याने आपला पुत्र दिला. मी तर म्हणेल त्या पुत्राबरोबर आम्हाला नीतिमान होण्यासाठी त्याने ते नीतिमत्व आम्हाला दिलं, की ते नीतिमत्व घेऊन कोणीही असो, शिक्षित असो अशिक्षित असो, शहरातला असो खेड्यापाड्यातला असो, विदेशी देशातला असो, एज्युकेटेड असो किंवा नसो, या प्रत्येक व्यक्तीसाठी हे नीतिमत्व विश्वासाच्या द्वारे BAYBAL सांगतं सर्वांसाठी आहे आणि यात भेदभाव नाही.
कारण एक वचन नेहमी आम्ही पाहतो, रोम तीन तेवीस मध्ये सर्वांनी पाप केलं आणि ते देवाच्या गौरवाला उणे पडले आहेत. देवाच्या गौरवाला उणे पडले आहेत आणि म्हणून नियमशास्त्राच्या नियमांनी कुणी ते उणं पण भरून काढू शकत नव्हतं. म्हणून पुढील रोम तीन चोवीस सांगतं, देवाच्या कृपेने ख्रिस्त येशूने खंडणी भरून प्राप्त केलेल्या मुक्तीच्या द्वारे ते विनामूल्य म्हणजे मोफत नीतिमान ठरतात. आज नीतिमान होण्यासाठी जग आणि जगाच्या पद्धतीने लोक ज्या कर्मांमध्ये अडकून पडलेले आहेत की ते नीतिमत्व मिळवून नीतिमान व्हावं, या नियमांचं पालन करून नीतिमान व्हावं, पण सर्व आजच्या डेटला जर पाहिलं तर कुठंतरी अपयशी आहेत. पण तुमच्या आणि माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट ही आहे की दोन हजार तेवीस वर्षापूर्वी पित्याने आपलं नीतिमत्व आपला पुत्र आमच्यासाठी प्रगट केला आणि त्या पुत्राच्या बलिदानाद्वारे पापांची क्षमा मिळते आणि त्याच पुत्राच्या पुनरुत्थानाच्या द्वारे आम्ही नीतिमान ठरतो. आमेन, हालेलुया. पुढं पंचवीस वचन असं सांगतं, रोम तीन पंचवीस मध्ये, त्याच्या रक्ताने विश्वासाच्या द्वारे प्रायश्चित होण्यास देवाने त्याला पुढे ठेवले, यासाठी की पूर्वी झालेल्या पापांची देवाच्या सहनशीलतेने उपेक्षा झाल्यामुळे त्याने आपले नीतिमत्व प्रग-, व्यक्त करावं. yeshu khrist आमचं नीतिमत्व आहे आणि ते नीतिमत्व आम्हाला नीतिमान बनवतं. जुन्या करारामध्ये नीतिमत्व कसं मिळत होतं याविषयी जर थोडंसं आम्ही पाहिलं तर अनुवाद सहा पंचवीस सांगतं, आपण आपला देव परमेश्वर याच्या समोर त्याच्या सांगण्याप्रमाणे ही संपूर्ण आज्ञा काळजीपूर्वक पाळली तर ते आपले नीतिमत्व ठरेल. परंतु आम्ही मनुष्य स्वरूपाने अनेक वेळा चुकतो, पडतो, विसरून जातो आणि ज्या गोष्टीला महत्त्व द्यायचे ते महत्त्व देण्यामध्ये आम्ही कमी पडतो. काळजीपूर्वक ज्या गोष्टी करायच्या त्या गोष्टी करण्यामध्ये आम्ही कमी पडतो. म्हणून देवाने आपलं नीतिमत्व आमच्यासाठी दोन हजार तेवीस वर्षापूर्वी प्रगट केलं आणि त्या पुत्राच्या द्वारे मिळणारं नीतिमत्व आम्हाला नीतिमान ठरवतं. त्या पुत्राने आमच्यासाठी दिलेल्या बलिदानाद्वारे आणि त्या पुत्राचं जे पुनरुत्थान झालं त्याद्वारे आम्ही नीतिमान ठरतो. प्रियांनो, आज या नीतिमान जीवनाविषयी मला सांगू द्या, आम्हाला गांभीर्याने पाहिलं पाहिजे. जसं bible सांगतं, जसा मी आहे तसे तुम्ही व्हा, म्हणजे जसा मी पवित्र आहे तसे तुम्ही पवित्र व्हा. Be holy because I am holy. तर हा देव नीतिमान आहे आणि त्याविषयी एक उत्तम साक्ष आम्हाला संत पौलाद्वारे त्याने जी त्याच्या पत्रामध्ये दुसरे तिमोथी याचा चौथा अध्याय आणि वचन आठ मध्ये आम्हाला येशूची ओळख करून दिलेली आहे. तो वाचूया वचन काय सांगतं. आता जे राहिले ते हेच की माझ्यासाठी नीतिमत्वाचा मुकुट, कुठला मुकुट? क्राऊन ऑफ रायचियसनेस, नीतिमत्वाचा मुकुट ठेवला आहे. प्रभू जो नीतिमान न्यायाधीश आहे तो त्या दिवशी मला तो मुकुट देईल आणि तो केवळ मलाच नव्हे तर त्याचे प्रगट होणे ज्यांना प्रिय झाले त्या सर्वांनाही देईल. आमेन, हालेलुया, प्रेज the Lord. या ठिकाणामध्ये पौलाने उत्तम रीतीने आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताची ओळख करून दिली. निश्चित तो पवित्र आहे, निश्चित तो सामर्थ्यशाली आहे, निश्चित तो सर्वांग सुंदर आहे, निश्चित तो आमचा तारणारा आहे, मेंढपाळ आहे, आमचा उत्तम मित्र आहे. त्याचबरोबर तो नीतिमान न्यायाधीश आहे. त्याच्या इथं कुठलाही भेदभाव नाही, कुठलाही पक्षभेद नाहीये. तर हा नीतिमान न्यायाधीश जो प्रभू yeshu khrist, मला सांगू द्या की बऱ्याच वेळेला आम्ही रोम तीन दहा जे वाचलं, ज्याचा आधार घेऊन काही लोक आपल्या पापांवरती पांघरून घालतात की नीतिमान कोणी नाही, एक देखील नाही. जर आम्ही असा जर विश्वास ठेवतो तर मला सांगू द्या, मग येशूचं पुनरुत्थान व्यर्थ आहे. येशूचं पुनरुत्थान व्यर्थ आहे, कारण त्याच्या पुनरुत्थानाद्वारे आम्ही नीतिमान ठरतो, त्याच्या रक्ताद्वारे आम्ही विनामूल्य नीतिमान ठरलो आहोत. आणि या ठिकाणामध्ये येशूची ओळख नीतिमान न्यायाधीश म्हटलेला आहे. तो आज तुमच्या आणि माझ्यासाठी वकिली करत आहे. पण ज्या वेळेला तो उभा राहील, ज्या वेळेला तो येईल, त्यावेळेला तो वकील जो आहे, जो मध्यस्थी करणारा आहे, तो नीतिमान न्यायाधीश म्हणून राहील. आणि तो नीतिमान न्यायाधीश त्याच लोकांना आपल्या राज्यात प्रवेश देईल जे नीतिमान जीवन जगण्याचा प्रतिदिवशी सातत्याने प्रयत्न करतात. आम्हाला प्रतिदिवशी सातत्याने नीतिमान जीवनामध्ये वाढणं गरजेचं आहे. नीतिमान या शब्दाला जर आम्ही थोडंसं त्याची शस्त्रक्रिया केली तर नीतिमान, नीती आणि मान हे वेगळं केलं आणि नीतीमधली जर ई काढली तर नित इमान होतं. नीतिमान व्यक्ती तो जो नीत इमाननी जीवन जगतो, नीत इमाननी संसार करतो, नीत इमाननी व्यवसाय करतो, नीत इमाननी नोकरी करतो, नीत इमाननी सेवा करतो, नीत इमाननी समाजामध्ये राहतो, तो नीतिमान, त्याच्यामधून तो नव्हे तर नीतिमान येशू निश्चित प्रगट होईल आणि त्याला पाहून अनेकांचं जीवन बदलल्याशिवाय राहणार नाही. या गोष्टीकडं आम्ही थोडंसं गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे. का मी माझ्या जीवनामध्ये एक ख्रिस्ती विश्वासामध्ये चालत असताना का मी नीत इमान म्हणजे नीतिमान जीवन जगत आहे का? आणि याला खूप महत्व आहे. नीतिमान लोकांच्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताची योजना आहे. बरेच लोक आणखी एक वचनाचा आधार घेतात, म्हणतात की yeshu khrist पाप्यांना तारावयास या जगात आला. वर्षानुवर्ष त्याच गोष्टी, त्याच चुका, तेच गुन्हे, तेच अपराध करून या वचनाचा रट्टा मारून काही लोक मी हे कबूल करतो की येशू पापी लोकांना तारावयास आलाय, वारंवार याच गोष्टी सांगितलं. पण एक गोष्ट विसरू नये, निश्चित दोन हजार तेवीस वर्षापूर्वी yeshu khrist पाप्यांना तारावयास या जगात आला, पण आता ज्यावेळेस तो येईल त्यावेळेला तो केवळ नीतिमान लोकांना त्याच्या राज्यात न्यायला येणार आहे. कारण जसा तो पवित्र आहे तसे तुम्ही पवित्र व्हा ही त्याची इच्छा आहे. जसा तो नीतिमान आहे तसे आम्ही नीतिमान जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे ही त्याची इच्छा आहे. आणि या सगळ्या गोष्टीकडं पाहत असताना आणखी गोष्ट पौलाने करिंथकराच्या मंडळीला शिकवली आहे आणि त्या ठिकाणामध्ये त्याने खूप सुंदर गोष्ट सांगितली आणि ती गोष्ट आपण पाहणार आहोत. पहिले करिंथ याचा सहावा अध्याय आणि वचन अकरा, नीट लक्षपूर्वक ऐका. आणि तुम्हापैकी कित्येक तसे होते तरी तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात, तुम्हापैकी कित्येक तसे होते म्हणजे त्या तसे असणाऱ्या लोकांची यादी दिलेली आहे. अनितिमान, जारकर्मी, मूर्तिपूजक, व्यभिचारी, स्त्रीप्रमाणे संभोग देणारे, पुरुष संभोग घेणारे, चोर, लोभी, मद्यपी, चहाड, वित्तहरण करणारे, देवाच्या राज्यामध्ये त्यांना वतन मिळणार नाही. आणि म्हणून तो म्हणतो तुम्हापैकी कित्येक तसे होते तरी तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात व आपल्या देवाच्या आत्म्यात धुतलेले, पवित्र केलेले व नीतिमान ठरवलेले असे झाला. आमची योग्यता, आमची पात्रता नाही. ज्या वेळेला आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या वचनावर, सुवार्तेवर विश्वास ठेवून प्रभूला ग्रहण केलं, त्यावेळेला आम्हासाठी उत्तम गोष्ट झाली, ती म्हणजे ख्रिस्ताच्या, प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात व पवित्र आत्म्यामध्ये आम्ही धुतले गेलो, पवित्र झालो आणि त्याच्या पुढं असं सांगत आहे नीतिमान ठरवलं गेलो. प्रियांनो, आज मला सांगू द्या, या दिवसामध्ये नीतिमान जीवनाविषयी आम्हाला खूप कमी ऐकायला मिळतं. नीतिमान जीवन आम्ही का जगावं, नीतिमान जीवनाचं महत्त्व काय आहे, यासाठी पौलाने प्रेषितांच्या कृत्यामध्ये एका ठिकाणामध्ये सेवा करत असताना त्याने त्या ठिकाणामध्ये काही गोष्टी समोर आणल्या. फेलिक्स नावाच्या सुभेदारासमोर त्याची चौकशी होत असताना प्रेषितांचं कृत्य याचा चोवीस अध्याय आणि वचन पंधरा मध्ये त्याने पुनरुत्थानाविषयी सांगितलं. कोणतं पुनरुत्थान? तर bible सांगतं, नीतिमानांचे व अनीतिमानांचे पुनरुत्थान होईल अशी जी आशा ते धरतात तीच आशा मी देवाकडे पाहून धरतो. म्हणजे पुनरुत्थान दोन आहेत, आम्हाला एकच पुनरुत्थान माहिती आहे. पुढे काही गोष्टींमध्ये मी डिटेलमध्ये तुमच्याशी या भागांमध्ये बोलणार आहे. पण आज हा जो पहिला भाग आहे, या पहिल्या भागामध्ये मी तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगत आहे. पुनरुत्थान दोन लोकांचे आहेत. त्यापैकी पहिलं पुनरुत्थान ते नीतिमान लोकांचं आहे, जिथं प्रभू yeshu khrist मध्य आकाशामध्ये येणार आहे, ज्याला जीवनाचं पुनरुत्थान म्हणण्यात येतं. दुसरं पुनरुत्थान न्यायाचं पुनरुत्थान आहे, त्यामध्ये अनितिमान आणि प्रत्येक पापी लोकांना त्यामध्ये भाग आहे, ज्यांना थेट दुसऱ्या मरणामध्ये म्हणजे त्या नरक अग्नीच्या अनुभवात जावं लागेल. पण पहिल्या पुनरुत्थानात ज्यांना भाग आहे ते नीतिमान, ते देवाचे याजक आणि देवाचे पवित्र लोक म्हणून देवाच्या राज्यामध्ये सार्वकालिक जीवनामध्ये राज्य करतील. आमेन, हालेलुया. परमेश्वराची इच्छा आहे की प्रियांनो, आम्ही नीतिमान जीवनाविषयी गाफील राहू नये, यासाठी की तो नीतिमान देव ज्याचं नीतिमत्व आम्हाला yeshu ख्रिस्ताद्वारे मिळतं आणि त्याची इच्छा आहे की आम्ही या नीतिमान जीवनाविषयी गांभीर्याने जीवन जगावं. जर आम्ही आज गांभीर्याने या गोष्टीकडे पाहिलं नाही तर मला सांगू द्या की तुम्ही बातमी बघणारे होताल, तुम्ही बातमी बघणारे होताल, तुम्ही बातमी बनणार नाही. हिंदी में कहेंगे तो तुम खबर देखोगे, खबर बनोगे नहीं. कोणती बातमी? ज्या वेळेला नीतिमान लोकांचं पुनरुत्थान होईल, ज्याला जीवनाचं पुनरुत्थान म्हणण्यात येतं, त्या पुनरुत्थानामध्ये जगातला प्रत्येक न्यूज चॅनलचा रिपोर्टर आपला कॅमेरा घेऊन अख्ख्या जगामध्ये सगळे ख्रिस्ती कब्रस्तानाच्या बाहेर आपले कॅमेरे घेऊन उभे राहतील आणि सगळीकडे एकच खबर येईल की ख्रिस्ती कब्रस्तानामधून अचानक काही कबरा उघडल्या आणि सर्व त्याच्यातले जे काही शव आहेत, जे काही मुर्दे आहेत ते गायब झाले.
तर प्रश्न हा आहे प्रियांनो की तुम्ही त्या पहिल्या पुनरुत्थानाचे भागीदार बनून जीवित दशेत किंवा प्रभू येण्याच्या पूर्वी कदाचित आम्हाला प्रभूमध्ये झोप मिळाली तर त्या निद्रेत आम्ही प्रभूबरोबर जाऊ का आम्ही ती खबर पाहणारे होऊ? खबर पाहणाऱ्यांसाठी महासंकटाचा काळ ते सहन करू शकणार नाही. ज्याविषयी आम्हाला प्रगटीकरणाचे जे शिक्षक आहेत ब्रदर पॉल यांनी खूप सुंदर गोष्टी शिकवलेल्या आहेत आणि तुम्ही ऐकलेल्या आहेत. परंतु प्रश्न तिथंच पुन्हा येतो, रोमकरांस पत्र तिसरा अध्याय वचन दहा प्रमाणे की नीतिमान कोणी नाही, एक देखील नाही. पण रोम चार पंचवीस सांगतं yeshu khrist तुमच्या आमच्या अपराधासाठी धरून देण्यात आला आणि आम्ही नीतिमान ठरावे म्हणून तो मरणातून जिवंत झाला. त्याच्या रक्ताने आम्ही विनामूल्य नीतिमान झालो. येशूच्या नावात देवाच्या आत्म्यात आम्ही धुतलेले, पवित्र केलेले, आम्ही नीतिमान झालेले लोक आहोत. मग हा विरोधाभास का? जर काही लोक म्हणतील की अशा गोष्टी आम्हाला माहीत नाही, तर बायबलमध्ये पहिल्यांदा लिखित स्वरूपामध्ये ज्या व्यक्तीची ओळख करून दिलेली आहे त्या व्यक्तीला नोहाला नीतिमान म्हटलेलं आहे. जर उत्पत्ती याचा सहावा अध्याय वचन नऊ मध्ये मी पाहिलं तर bible सांगतं नोहाची वंशावळी येथपर्यंत नोहा हा आपल्या काळच्या लोकांमध्ये नीतिमान व सात्विक मनुष्य होता. नोहा देवा बरोबर चालला. जुन्या करारानुसार नीतिमान व्यक्तीची ओळख आम्हाला पाहायला मिळते. नोहाला नीतिमान म्हटले, पण का? तर तो देवाबरोबर चालला. हानोकला पण नीतिमानच मानण्यात येईल, कारण तो देवाबरोबर चालला. उत्पत्ती सात एक मध्ये आणखी एकदा नोहाची ओळख करून दिलेली आहे आणि असं लिहिलंय, मग परमेश्वराने नोहाला सांगितले, तू आपल्या सगळ्या कुटुंबासह तारवात चल, कारण मी पाहिले आहे की या पिढीत तूच माझ्या पुढे नीतिमान आहेस. जर एखादा म्हणतो कधी कधी आपल्या चुकांवर पांघरून घालण्यासाठी काय नाही होती चूक, नीतिमान कोणी नाही. मला सांगू द्या, नियमशास्त्राच्या नियमांनी नीतिमान कोणी नाही, पण yeshu ख्रिस्ताच्या बलिदानाने, पुनरुत्थानाने प्रत्येक व्यक्ती कोणीही असो, ज्यात भेदभाव नाही, तो प्रत्येक व्यक्ती नीतिमान आणि नीतिमानच आहे. आणखी जर आम्ही पाहिलं, जर सिक्वेन्समध्ये किंवा क्रमवारीमध्ये जर पाहिलं तर नीतिमान व्यक्तीची ओळख ज्यास होते त्यावेळेला आम्ही जर पाहिलं तर bible जरी लिखित स्वरूपाने नोहाविषयी सांगतं, पण जर क्रमवारीमध्ये जर आम्ही आलो, जर त्या वेळेनुसार जर आलो तर आम्हाला पाहायला मिळतं इब्रीकरांस पत्र अकरावा अध्याय आणि वचन चार मध्ये एका व्यक्तीला नीतिमान म्हटलेलं आहे आणि का म्हटलं आहे ती गोष्ट समजून घेऊया. bible या ठिकाणामध्ये सांगतं, इब्रीकरांस पत्र अकरावा अध्याय वचन चार, विश्वासाने हाबेलाने कायनापेक्षा अधिक चांगला यज्ञ केला, तेणेकरून तो नीतिमान आहे अशी त्याच्याविषयी साक्ष देण्यात आली. ती साक्ष देवाने दानांच्या वेळी दिली आणि तो मेला असूनही त्या विश्वासाच्या द्वारे अद्याप बोलत आहे. नीतिमान जरी शरीराने मेला, परंतु त्याचं कार्य पिढ्यानपिढ्या आठवतात, पिढ्यानपिढ्या त्याच्याविषयी चर्चा केली जाते. हाबेल जर क्रमवारीमध्ये जर पाहिलं तो नोहाच्या आधी जो हाबेल, जो आदामाची संतती, त्याविषयी सांगण्यात येतं की त्यांच्याविषयी अशी साक्ष देण्यात आलेली आहे की त्यांनी कायनापेक्षा अधिक चांगला यज्ञ देवाला केला, तेणे करून तो नीतिमान आहे अशी त्याच्याविषयी साक्ष स्वतः देवबापाने दिलेली आहे. म्हणजे हाबेल हा नीतिमान होता. जर आम्ही रोम तीन दहाचा सहारा घेतला आणि नीतिमान कोणी नाही, एक देखील नाही या बेसवरती चाललो आणि आपल्या अपराधांवरती या वचनाचा पडदा किंवा पांघरून घालत राहिलो तर कुठंतरी आमच्या जीवनामध्ये नुकसान आमचं होणार आहे. कारण नीतिमान परमेश्वर मध्य आकाशामध्ये येईल, जे गुप्त आगमन होईल, ज्याला रॅप्चर देखील म्हणलं जातं, त्याच्यासाठी त्या रॅप्चर पासून किंवा गुप्त आगमनमध्ये देवाच्या राज्यात जाण्यापासून आम्ही वंचित राहू. आणि देवाची इच्छा नाहीये की कुणीही वंचित राहावं. याच इब्रीकराच्या पत्रामध्ये दहावा अध्याय आणि वचन अडोतीस मध्ये परमेश्वर खूप सुंदर गोष्ट बोलतो. ऐका, माझा नीतिमान मनुष्य विश्वासाने जगेल. आमेन. प्रभू नीतिमान व्यक्तीला माझा नीतिमान म्हणतो, आपला जवळचा म्हणतो. का म्हणतो? कारण नीतिमान पित्याने आपला नीतिमान पुत्र दोन हजार तेवीस वर्षापूर्वी आमच्यासाठी क्रूस खांबावर दिला. यासाठी की त्या पुत्राच्या बलिदानाच्या द्वारे कोणीही असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, कुठल्याही देशाचा असो, कुठल्याही स्वरूपाचा असो, तो व्यक्ती त्या पुत्राच्या द्वारे नीतिमान व्हावा. आणि या ठिकाणामध्ये इब्रीकरांस पत्र दहा अडोतीस मध्ये BAYBAL सांगतं, माझा नीतिमान मनुष्य विश्वासाने जगेल. पण पुढं त्या नीतिमान व्यक्तीबद्दल काय म्हणतो? तो जर माघार घेईल तर त्याच्याविषयी माझ्या जीवाला संतोष वाटणार नाही. मला आणि तुम्हाला नीतिमान म्हणून तो पाहतो. आमच्या जीवनात अनेक अडचणी येतील, अनेक संकट येतील, रोगव्याधी विकार येतील, पण प्रियांनो, परमेश्वराची इच्छा नाहीये की त्याचा नीतिमान मनुष्य हा माघार घेणारा नसावा, तर सर्व परिस्थितीमध्ये पुढाकार घेऊन सर्व गोष्टीवरती विजयी होणारा, कारण विजयशाली देव, नीतिमान देव त्याच्यामध्ये वस्ती करतो आणि निश्चित त्याला तो विजयी बनवतो.
प्रभू करो या वचनाद्वारे तुमच्या जीवनामध्ये कार्य व्हावं. हा पहिला भाग नीतिमान जीवनाविषयी मी तुमच्या समोर ठेवला आहे. आम्ही टप्प्याटप्प्यात पुढे जाणार आहोत, उत्तम गोष्टी यातून शिकणार आहोत आणि निश्चित नीतिमान जीवनाचं महत्त्व जर तुम्हाला समजलं तर निश्चयी मला सांगू द्या, प्रभू कधी येवो, नीतिमान जीवनाचं महत्त्व समजून तुम्ही नीतिमान जीवन जगण्याचा प्रयत्न करताल आणि त्यावेळेस प्रभू जर येतो तर निश्चित देवाच्या राज्याचे वारीस तुम्ही आणि मी ठरू. कारण प्रभू निश्चित दोन हजार तेवीस वर्षापूर्वी पाप्यांसाठी आला, पण आता येणार आहे नीतिमानांसाठी. नीतिमानांच्या पुनरुत्थानामध्ये तुमचा आणि माझा प्रवेश व्हावा यासाठी धडपड करूया. म्हणून प्रभूंनी सांगितलं, प्रथम त्याचं राज्य व त्याचं नीतिमत्व मिळवण्याची खटपट करा. ती खटपट मला आणि तुम्हाला नीतिमान बनवते आणि देवाच्या राज्याचं कन्फर्म पक्का आम्हाला वारीस बनवते. प्रभू तुम्हाला या वचनाद्वारे खूप आशीर्वादित करो. या आपण प्रार्थनापूर्वक या संदेशाला संपूया. प्रेमळ पित्या, आम्ही तुझे आभार मानतो, तुला धन्यवाद देतो, तुझी स्तुती करतो. या वचनाद्वारे निश्चित तू आमची भेट घेतलेली आहे, आमच्या जीवनात कार्य केलं आहे, यावर आम्ही विश्वास ठेवतो. प्रार्थना करतो, आज हा संदेश पाहत असणारा प्रत्येक आजारी व्यक्ती, त्याला कुठलाही आजार असो, heart disease, stomach disease, brain disease, सर्व प्रकारचे आजार, सर्व प्रकारचे हाडांचे आजार, सर्व प्रकारच्या व्याधी विकारांना मी नासोरी येशूच्या नावात धमकावून हाकलून लावतो आणि आज्ञा करतो, या शरीरातून निघून जा. प्रभू तुला बतला महाराजच्या वेळाने प्राप्त होणार उत्तम आरोग्य या सर्वांना लाभू दे. प्रत्येकाच्या जीवनात ख्रिस्ताची शांती नव्यानं राज्य करू दे आणि नीतिमान जीवनाच्या द्वारे स्वर्गाचे वाटेकरी त्या व्हावेत अशी मी आग्रहाची प्रार्थना करतो. धन्यवाद दे, तुझी स्तुती करत सर्वांना स्पर्श केला, उत्तम आरोग्य दिलं, सर्व अंधकार दूर केला, सर्व स्वर्गीय शांती दिली, सर्व प्रकारची बरकत दिली, म्हणून मनापासून तुझे आभार मानत मार्क अकरा चोवीस या वचनाची सहमत होतो. जे मागितले त्याप्रमाणे तू दिलेलं आहे. येशूच्या द्वारे मागतो म्हणून तू ऐक पित्या. आमेन, आमेन, आमेन.